अहिल्यानगर फकीरवाडा येथे हिंदू मुस्लिम हजरत पीर सय्यद जबरदस्त व जबराट यांच्या दर्ग्यावर माजी नगरसेविका नसीम शेख यांच्या हस्ते फुलांची चादर अर्पण. फकीरवाडा गौरवनगर हिंदू मुस्लिम ऐक्य, सदहृदय आणि बंधुभाव यांचे प्रतीक असलेल्या हजरत सय्यद पीर जबरदस्त व जबराट दर्ग्याच्या संदल व उरूस निमित्त फुलांची चादर अर्पण करण्यात आली. यावेळी मौलाना यांच्या हस्ते धार्मिक प्रार्थना करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान सर्व धर्मीय भाविकांनी मोठ्या श्रद्धेने सहभाग घेतला. संदल व उरूस निमित्त भाविकांसाठी महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम, भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या भंडाऱ्याचा लाभ हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजातील शेकडो भाविकांनी घेतला. यावेळी माजी नगरसेविका नसीम शेख यांचा सत्कार दर्ग्याचे पुजारी जमीन मिस्त्री यांनी केला. कार्यक्रमास माजी नगरसेविकेसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत. कार्यक्रमाच्या शेवटी दर्ग्याचे पुजारी जमीन मिस्त्री यांनी सर्व उपस्थित मान्यवर, कार्यकर्ते व भाविकांचे आभार मानले.